आपल्या आजूबाजूला असे बरेच लोक असतात ज्यांचं आयुष्य हे दुसऱ्याच्या सांगण्यावर अवलंबून असते. अर्थात एखादी गोष्ट अमुक अमुक व्यक्तीने सांगितली तरच मी ती करणार किंवा नाही करणार. मी तुम्हाला सांगते, आपलं आयुष्य हे शंभर टक्के आपली जबाबदारी असते. संविधानाप्रमाणे तुम्ही अठरा आणि एकवीस वय गाठल्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्याचे निर्णय सक्षमपणे घेऊ शकता. पण अजूनही बरेच लोक स्वतःचे निर्णय स्वतः घेत नाहीत. जी व्यक्ती दुसऱ्याचं ऐकून स्वतःच्या आयुष्याचे निर्णय घेते ती व्यक्ती आयुष्यात काहीच करू शकत नाही. ऐकावे जनाचे करावे मनाचे ही म्हण त्याचकरिता आहे. तुम्ही एक वेळेस सगळ्यांचे ओपिनियन्स नक्कीच घेऊ शकता, पण डिसिजन मेकिंगच्या टायमाला तुमचं स्वतःचं मत खूप महत्त्वाचं असतं. असो, आजची रेसिपी आहे खापरोळी. खापरोळीसाठी तीन वाटी तांदूळ, एक वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी चणा डाळ, एक चमचा मेथी, पाव चमचा हळद आणि मीठ हे सगळं साहित्य आहे. आंबोळीसाठी जी प्रक्रिया आहे तीच प्रक्रिया इथे सुद्धा सेम आहे. सकाळी पीठ आलं की भिड्याच्या तव्यावरती ह्याच्या खापरोळ्या काढून घ्यायच्या. त्यानंतर एका बाजूला नारळाच्या रसाची तयारी करायची. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे सगळे स्टेप्स फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्कीच करा. काल मी यूट्यूब अनालिटिक्स बघत होते तर त्यात मी असं पाहिलं की बरेच लोक चॅनलला येतात, व्ह्यूज देतात, सबस्क्रायबर्स देतात. म्हणजे व्हिडिओ जर तुम्हाला आवडतायत तर शेअर आणि कमेंट नक्कीच करा, कारण व्हिडिओ एडिटिंगला खूप मेहनत लागते आणि तुमच्या कमेंटने व्हिडिओ बनवणाऱ्याला मोटिवेशन मिळतं. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्कीच करा. तर इथे आजची रेसिपी झालेली आहे. खापरोळी ही नारळाच्या रसासोबतच खायची असते. तुम्हाला जर अशा प्रकारे खायची नसेल तर तुम्ही बुडवून सुद्धा खाऊ शकता. खापरोळी ही अशा प्रकारेच खाल्ली जाते म्हणून ही अशी दाखवण्यात आलेली आहे.